ही अवस्था आहे वस्तीची.
नमस्कार, मी विकास जगताप, क्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण अंबरनाथ या ठिकाणी आलेलो आहोत. आपण माझ्या मागे पाहू शकता, नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्ती सेवा संस्था अंबरनाथ या इथे 500 झोपड्या आहेत. या 500 झोपड्यांचा प्रश्न आजपर्यंत प्रशासनाने सोडवलेला नाहीत. उलट यांना मूलभूत सुविधा सुद्धा आज या ठिकाणी मिळत नाहीत. त्यांचीच प्रतिक्रिया घेण्यासाठी आपण या संस्थेचे अध्यक्ष भीमराव इंगोले यांच्याशी संवाद साधणार आहोत. भीमराव इंगोले साहेब, काय समस्या आहेत?
आम्हाला हक्काचं घर मिळाय म्हणून गेली 25 वर्षापासून आमचा संघर्ष चालू आहे. आम्ही 25 वर्षापासून इथं नाट्य राहिलेलं अंबरनाथ सर्कस मैदानमध्ये आमच्या 530 कुटुंबाच्या झोपड्या तोडून सनी त्यांनी नाट्यघराचं काम चालू केलेलं आहे. नाट्यघराचं आता पूर्ण काम झाल्यानंतर आम्हाला बेघर होण्याची वेळ येत आहे. तरी शासनाने आम्हाला नगरपालिकेच्या ताब्यात जी असलेली शासनाची जागा ते आमच्या 530 कुटुंबाला देऊन आमचं पुनर्वसन करण्यात यावं, हीच आमची शासनाला विनंती आहे.
आज आपल्या सोबत या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुदाम शिंदे सुद्धा आहेत. सुदाम शिंदे साहेब, आपण या ठिकाणी कशासाठी आलेले आहात आणि काय समस्या आहेत आपल्या?
मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सेवानिवृत्त सुदाम शिंदे तथा अध्यक्ष शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठान. आज अंबरनाथमधील ज्या आमच्या नाथपंथी डवरी गोसावी समाज व इतर भटक्या समाजाच्या 530 लोक या सर्कस मैदानावर झोपडपट्टीत राहतात. गेल्या 25 वर्षापासून शासनाकडे अर्ज विनंत्या सर्व करून झालेलं आहे. कुठेही आम्हाला पर्यायी शासकीय जागेमध्ये त्याचं चांगलं पुनर्वसन आतापर्यंत झालेलं नाही आणि वेळोवेळी शासनाचे अधिकारी इथे येऊन सर्व गोष्टी बघतात. या विभागामध्ये जे लोक राहतात भटकेमुक्त समाजाची, त्यांच्या जर मूलभूत सुविधा जर आपण बघितल्या तर आजच्या अत्यंत लांछनास्पद आहे. त्या लोकांना पत्र्याचं शेड दिलेलं आहे की ज्या पत्र्याच्या शेडची अशी अवस्था बघितली, त्या ठिकाणी जनावर जरी बांधला तर तो जनावर 2 घंट्यामध्ये तिथून पळून जाईल. अशा ह्या परिस्थितीमध्ये माझ्या समाजातील किंवा माझ्या भटक्या समाजातील लोक या अशा पत्र्याच्या शेडमध्ये काही तिथं मूलभूत सुविधा नसताना त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य आहे. अशा ठिकाणी लोक वास्तव्य करतात आणि शासनाला वेळोवेळी त्यांनी विनंती अर्ज सर्व झालेले आहेत की आम्हाला पर्यायी जागेची व्यवस्था करा, परंतु अद्यापर्यंत त्या पर्यायी जागाची व्यवस्था झालेली नाही. आम्ही आता एवढं विनंती करूनही शासन जर आमच्या काही गोष्टी ऐकत नसेल तर आमचे सर्व भटका विमुक्त महाराष्ट्रातील सर्व समाज बांधव एकत्र येऊन तहसील कार्यालय, SDO office, जिल्हा कलेक्टर कार्यालय आणि त्याच्यानंतर मंत्रालय या ठिकाणी आम्ही भव्य मोर्चा काढण्याची आमची तयारी असेल. कृपया शासनाला माझी विनंती राहील की आमच्या पुनर्वसनाचा जो विषय आहे तो शासनाने लवकरच विचारात घेऊन या गरीब कुटुंबांना चांगल्या ठिकाणी यांचं स्थलांतर करावं, ही मी अशी विनंती करेल.
आपल्याबरोबर संस्थेचे सचिव सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडूनही आपली प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सर, तुम्ही कशासाठी आलात तिथे आज?
मी कैलास भंडलकर, अध्यक्ष, राजे उमाजी नाईक भटके मुक्त आदिवासी व इतर मागास प्रवर्ग संघटना, महाराष्ट्र राज्य. या ठिकाणी मी नेहमीच येत असतो आणि जे इथलच्या रहिवाशांची अवस्था पाहून असं वाटतं की गेली स्वातंत्र्याची 75 वर्ष झाली तरी आमच्या भटक्यामुक्त समाजाच्या लोकांना राहायला घर नाही, मुलांच्या शिक्षणासाठी शाळेची व्यवस्था नाही आहे. आणि या सर्व गोष्टी पाहत असताना आम्ही वेळोवेळी शासनाकडं निवेदनं दिलेली आहेत. त्याचप्रमाणे शासनाने 31 ऑगस्ट हा भटकेमुक्त दिन म्हणून साजरा करायचा आदेश काढले होते. त्यानुसार आम्ही या येथील 530 कुटुंबासह महाराष्ट्रातील बहुतेक भटक्यामुक्त समाजाच्या लोकांनी येऊन महात्मा गांधी विद्यालयात हा विमुक्त दिन साजरा केला. तो साजरा करत असताना त्यावेळी आमच्या ज्या समस्या आहेत, 530 कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्याचप्रमाणे त्यांना जातीचे दाखले मिळाले पाहिजेत, त्याचप्रमाणे त्यांना आधार कार्ड, रेशन कार्ड यासारखे जे दाखले आहेत ते देण्यासाठी शासनानं आदेश दिले होते. शासनाला आमची नम्र विनंती आहे की समजा एखादं कागदपत्र कमी जास्त असेल तर त्यावेळी असणाऱ्या पुराव्याच्या आधारे या लोकांना दाखले मिळवून द्यावेत. त्याचप्रमाणे 530 कुटुंबाचं या ठिकाणी पुनर्वसन होणं गरजेचं आहे. शासनाच्या अनेक ठिकाणी गायरान जमिनी आहेत, पडीक जमिनी आहेत, नगर परिषदेच्या हद्दीत काही जमिनी आहेत. त्या जमिनीवर जर यांचं पुनर्वसन करता आलं तर करावं, नाही तर शासनाला आम्ही इशारा देऊ इच्छितो की जर या 530 कुटुंबांचं लवकरात लवकर पुनर्वसन केलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील भटकेमुक्त समाज, आदिवासी समाज, बौद्ध समाज, इतर सगळ्या जाती जमाती या भीमराव इंगोले यांच्या पाठीशी उभ्या राहिल्याशिवाय राहणार नाही, हा या ठिकाणी सांगू इच्छितो.
वर या म्हणीप्रमाणे हा माझा समाज 6 बाय 5ची रूम, त्या खोलीमध्ये आई वडील, वृद्ध आई, हे नवरा बायको, त्यांची मुलं, इथंच त्यांचं किचन, इथंच त्यांचं पाण्याचं, इथंच त्यांचं बाथरूम, इथंच त्यांचे कपडे ठेवायचे, आता आपण अलमारी म्हणू आम्ही चांगल्या उच्च भाषेमध्ये. आणि अशा ह्या गरीब समाजाची व्यथा कुठंतरी शासनाने या गोष्टीची गंभीर नोंद घेणं आवश्यक आहे. हा समाज उघड्यावरती ठेवणं म्हणजे एक अजूनही भटका विमुक्त समाज या 4 बाय 6च्या पत्र्याच्या खोलीमध्ये आपल्या मुलाबाळाचा उदरनिर्वाह करतो की त्यांना कुठल्याही प्रकारचं सुखसुविधेचं साधन नाही, कुठल्याही प्रकारच्या त्यांना या मूलभूत गरजा नाही, ना पाणी नाही, ना गटर नाही, ना झोपायला जमीन नाही. अशा ह्या प्रचंड बिकट अवस्थेमध्ये हा भटका विमुक्त समाज ह्या झोपडपट्टीमध्ये राहतो. शासनाने कुठेतरी ह्या गोष्टीची नोंद घ्यायला हवी आणि माणसाला माणसासारखं जगण्याचं जे घटनेनं अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा कुठेतरी शासनाने गंभीर विचार करून ह्या गोरगरीब समाजासाठी कुठे शासकीय चांगला भूखंड यांच्या झोपडपट्टीचं जर समजा डेमोलिशन केलं तर त्यांना पर्यायी चांगली जागा त्या ठिकाणी सर्व सुखसुविधा ही त्यांना मिळणं आवश्यक आहे. हीच शासनास माझी विनंती राहील. अजूनही 75 वर्ष स्वातंत्र्य मिळून देशाला झालेले आहे आणि ह्या भटका विमुक्त समाजातील जो बांधव आहे तो ह्या पारंपरिक देव धर्मियांच्या फोटो आणि त्याच्या पुतळ्या मूर्त्यावर आपले उपजीविकेचं साधन भरतो. हे कुठेतरी शासनाने ह्या गोष्टीची नोंद घेणं आवश्यक आहे.